मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बऱ्याचशा बसमधून प्रवास केला असेल, पण तुम्हाला माहित आहे का महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पाच सर्वात वेगवान बसेस कोणत्या आहेत? तर त्याच पाच बसेस कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या टॉप 5 बसेस सेवांबद्दल माहिती घेऊ. नंबर 5 वर येते आपल्या सर्वांची आवडती लालपरी एक्सप्रेस. लालपरी म्हणजे आपली पारंपरिक ST बस. साधारण वेग 70 ते 80 किमी तास असला तरी काही एक्सप्रेस सुपरफास्ट मार्गावर या बसेस चांगलाच वेग गाठतात. उदाहरणार्थ पुणे नाशिक सुपरफास्ट बस सरासरी 25 किमी तास वेगाने धावते. ग्रामीण भागांमध्ये जरी या बसेस हळू असल्या तरी मोठ्या शहरांमध्ये या खूप वेगवान आहे. नंबर 4 वर आहे हवा बस सेवा. ST महामंडळाने नुकतीच सुरू केलेली ही नवीन हवा बस सेवा अत्यंत वेगवान आहे. ही बस सध्या मुंबई पुणे, पुणे नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर नागपूर या मार्गावर धावते. या बसचा सरासरी वेग 80 ते 90 किमी तास असतो आणि ही बस आरामदायक तसेच वेगवान प्रवासासाठी ओळखली जाते. नंबर 3 वर आहे शिवशाही बस. महाराष्ट्रभर धावणारी AC आणि नॉन AC बस खाजगी ट्रॅव्हल्सला टक्कर देते. मुंबई पुणे, मुंबई नाशिक आणि पुणे छत्रपती संभाजीनगर हे शिवशाहीचे टॉप मार्ग आहेत. ही बस सेवा सरासरी 85 ते 95 किलोमीटर तास वेगाने धावते आणि तिच्या आरामदायक सीट्स आणि उत्तम सस्पेन्शनमुळे प्रवाशांमध्ये खूप लोकप्रिय आहे. नंबर 2 वर आहे अश्वमेध बस. ही बस म्हणजे ST महामंडळातील सर्वात वेगवान लक्झरी बसपैकी एक आहे. ही बस खास करून लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी बनवली आहे आणि सरासरी 90 ते 100 किमी तासाने वेगाने धावते. आणि शेवटी म्हणजेच नंबर 1 वर आहे महाराष्ट्रातील सर्वात वेगवान ST बस सेवा म्हणजे शिवनेरी बस. ही बस वोल्वोच्या हायस्पीड इंजिनसह चालवली जाते आणि ती सरासरी 100 ते 110 तास वेगाने धावते. साधारण 2 ते 3 तासात पुणे मुंबई प्रवास करतात, जे इतर बस सेवांपेक्षा खूप जलद आहे. ही बस आरामदायी, सुरक्षित आणि सर्वात वेगवान असल्यामुळे ही बिझनेस क्लास प्रवाशांमध्येही खूप लोकप्रिय आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 सर्वात वेगवान ST बस सेवा. तर तुम्ही यापैकी कोणत्या बसने प्रवास केला आहे आणि तुम्हाला सर्वात जास्त आवडणारी ST बस कोणती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.